नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा हा व्हिडिओ खास करून आपल्यासाठी आणलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला माफीचा साक्षीदार ही काय संकल्पना आहे या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. माफीचा साक्षीदार ही संज्ञा आपण बऱ्याचशा वेळेस ऐकत असतो, फेसबुकच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा वेळेस आपण ऐकत असतो की अमक्या अमक्या प्रकरणामध्ये हा हा माफीचा साक्षीदार झाला, अमक्या अमक्या प्रकरणामध्ये हा माफीचा साक्षीदार झाला. आता बऱ्याचशा लोकांना माफीचा साक्षीदार होणं म्हणजे नेमकं काय, ही प्रक्रिया काय आहे आणि माफीचा साक्षीदार झाल्यावर त्याचे परिणाम काय होतात या गोष्टी माहिती नाहीयेत. आता माफीचा साक्षीदार होण्यासाठी याला कायदेशीर प्रक्रिया काय आहे, कोणाला होता येतं, कोण तुम्हाला माफीचा साक्षीदार घोषित करू शकतं, अशा सगळ्या गोष्टी या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, माफीचा साक्षीदाराच्या संदर्भामध्ये कायद्यामध्ये तरतुदी दिलेली आहेत. बघा, जर जुनं जर तुम्ही CRPC बघितलं, फौजदारी प्रक्रिया संहिता, याच्यामध्ये कलम 306 व 307 या कलमामध्ये तुम्हाला याबद्दलची माहिती मिळेल माफीच्या साक्षीदाराच्या संदर्भामध्ये. आणि आता नवीन जे BNSS आलेलं आहे, जुन्याच कलमामधील जशाच्या तशा माहिती, जशी तशी तरतूद या नवीन BNSS मध्ये घेतलेली आहे. याच्या जे कलम आहे BNSSच्या 343 आणि 344 मध्ये तुम्हाला या संदर्भामध्ये बघायला मिळेल. बघा, माफीचा साक्षीदार म्हणजे नेमकी काय कन्सेप्ट आहे. साधारण बघा, एखाद्या गुन्ह्यामध्ये 4-5 लोकांनी गुन्हा केला. 4-5 लोकांना गुन्हा केल्याच्या नंतर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असतो. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याच्या नंतर जेव्हा या 4-5 आरोपीमधला एक, ज्या आरोपीने तुम्हाला सहकार्य केलं असतं त्या गुन्ह्यामध्ये आणि ह्या आरोपीला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती असते, असा आरोपी जेव्हा त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो, ट्रायलमध्ये, इन्व्हेस्टिगेशनमध्ये, इन्क्वायरीमध्ये, कुठल्याही स्टेजला जर एखादा आरोपी असं जर कोर्टाला सांगितलं की मला या गुन्ह्याची संपूर्ण माहिती मान्य न्यायालयाला सांगायची आहे, या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये मला जेवढं काही माहिती आहे मला मान्य न्यायालयाला सांगायचं आहे, मला त्याची परवानगी देण्यात यावी, अशा व्यक्तीला जर त्या कोर्टाने जर tender of parden Grant केलं, म्हणजे त्याला जर माफीचा साक्षीदार म्हणून घोषित केलं, तर त्या व्यक्तीला आपण माफीचा साक्षीदार म्हणू शकतो. माफीचा साक्षीदार हा त्या गुन्ह्यातीलच एक आरोपी असतो, जो असा आरोपी असतो ज्याला कोर्टाने सगळ्या गोष्टी पूर्ण संपूर्ण माहिती या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सांगण्याच्या अटीवरती त्याला साक्षीदार म्हणून घोषित केलेलं असतं. त्याला आरोपीच्या कॅटेगरीमध्ये काढून त्याला साक्षीदाराच्या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं. अशा परिस्थितीमध्ये माफीचा साक्षीदार कसा होता येतं बघा.
जर एखादा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे 4 ते 5 लोकांनी, ते 4 ते 5 संपूर्ण लोक आज रोजी समजा जेलामध्ये आहेत आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये चार्जशीट वगैरे सगळं मान्य न्यायालयामध्ये दाखल झालेलं आहे. आता चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर ही चार्जशीट, ही व्हिडिओ जो बनवत आहे हा most of trial by session प्रकरण असतात, कारण की गंभीर स्वरूपामध्ये ज्याच्यामध्ये शिक्षा 7 वर्षापेक्षा जास्त असते असे प्रकरण हे मान्य जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये चालतात. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये tender of parden आणि माफीचा साक्षीदार हा ट्रायल बाय सेशन प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं केला जाऊ शकतो, केला जातो, त्या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये माहिती आहे. बघा, या एखाद्या गुन्ह्यामध्ये 4 ते 5 आरोपी आहे, त्यांनी एखाद्या व्यक्तीचा खून केलेला आहे, त्यांच्यावरती असा आरोप आहे. आता हे सगळे लोक, सगळे आरोपी अटक झाल्याच्या नंतर जेलमध्ये टाकले जातात आणि प्रकरण कोर्टामध्ये चालवलं जातं. त्याची चार्जशीट येते, प्रकरण सुरू होतं. अशाच प्रकरणामध्ये त्या 5 जणांपैकी एक आरोपी हा मान्य न्यायालयामध्ये माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज करतो. साहजिक गोष्ट आहे, त्याच्यावरती त्याला भरपूर गोष्टी समजून सांगितल्या जातात की तुला या प्रकरणामध्ये माफी मिळणार आहे, तुला कुठलीही शिक्षा होणार नाही, तू जर माफीचा साक्षीदार झाला तर बऱ्याचशा गोष्टी त्याला कन्व्हिन्स करण्यासाठी केल्या जातात. मग अशा परिस्थितीमध्ये त्यातील जो सहकारी आरोपी असतो तो मान्य न्यायालयाला सांगतो की मला या प्रकरणामध्ये माफीचा साक्षीदार व्हायचंय, मला ज्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये जी सर्व माहिती आहे ती मान्य न्यायालयाला सांगायची आहे, त्यामुळे मला मान्य न्यायालयाला ह्या सर्व गोष्टी गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सांगण्याची परवानगी देण्यात यावी, मला माफीचा साक्षीदार बनवण्यात यावं आणि मला माफीचा साक्षीदार बनवून मला मान्य न्यायालयामध्ये साक्षी देण्याची परवानगी देण्यात यावी. अशा पद्धतीचा तो अर्ज न्यायालयाला करतो. आता अर्ज केल्या केल्या लगेच न्यायालय त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला माफीचा साक्षीदार बनवत नाही. मग याच्यासाठी काय करतं, पुढची प्रोसेस अशी असती की ज्यावेळेस त्याचा अर्ज मान्य न्यायालयामध्ये येतो, मान्य न्यायालयात आल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार केला जातो. विचार केल्याच्या नंतर याच्यावरती सरकारी पक्षाचं म्हणणं काय, जे सरकार पक्ष या पाचही आरोपीच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये केस चालवणार आहे त्या सरकारी पक्षाचं काय म्हणणं आहे ते मागवलं जातं. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारी पक्षाकडे अशा परिस्थितीमध्ये जर या 5 आरोपीला शिक्षा देण्यासाठी सबळ पुरावा नसेल आणि अजून एक पुरावा त्यांना अशा स्वरूपात माफीच्या साक्षीदाराच्या स्वरूपात जर मिळणार असेल तर अशा परिस्थितीमध्ये सरकारी पक्ष सुद्धा अशा गोष्टीला मान्यता देतो आणि आरोपीने केलेल्या अर्जाला सहमती दर्शवून या आरोपीला माफीचा साक्षीदार करण्यात यावं, आमची काहीही हरकत नाही, अशा स्वरूपाचं म्हणणं सरकारी पक्ष किंवा सरकारी वकील देतो. मग अशा परिस्थितीमध्ये न्यायालय या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि स्वतःचा ज्युडिशियल माइंड वापरून की खरंच ह्या आरोपीला माफीचा साक्षीदार केल्याच्या नंतर हा संपूर्ण माहिती खरी सांगणार आहे का, अशा गोष्टीचा सर्व विचार करून त्याला माफीचा साक्षीदार केलं जातं, म्हणजे त्याला tender of parden Grant केली जाते. मग आता tender of parden Grant करतानाच न्यायालय याच्या संदर्भामध्ये काही अटी त्याच्यामध्ये घालून देतं की जर ह्या आरोपीला, ज्या आरोपीला माफीचा साक्षीदार केलं जाते अशा आरोपीला जर माफीचा साक्षीदार केल्याच्या नंतर जर कुठल्याही क्षणी जर कोर्टाला असं वाटलं की ह्या आरोपींनी आपण जी ऑर्डर केलेली टेंडर ऑफ पार्डनची त्याच्यामध्ये दिलेल्या ज्या नियम अटी आहेत, उदाहरणार्थ कोर्ट नियम अटी ठरवून काय देतं बघा, जर कोर्ट याच अटीवरती त्याचं माफीचा साक्षीदार ग्रँट केलं जातं की तुला गुन्ह्याच्या संदर्भात असणारी सर्व माहिती सांगावं लागेल, तुझ्या नॉलेजमध्ये या गुन्ह्याच्या संदर्भात प्रत्येक गोष्ट तुला सांगावं लागेल, या गुन्हा 5 जणांना केलेला आहे की अजून कोणी आरोपीच्या संदर्भात आहे, या सगळ्या गोष्टी मान्य न्यायालयाला सांगावं लागेल, अशी अट घालूनच त्याला माफीचा साक्षीदार जाहीर केलं जातं. मग अशा परिस्थितीमध्ये माफीचा साक्षीदार ग्रँट केल्याच्या नंतर त्या आरोपीला आरोपीच्या कॅटेगरीमधून काढून त्याला साक्षीदाराच्या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं आणि त्याचा 164चा जबाब हा माननीय कनिष्ठ न्यायालय म्हणजे JMFC च्या समोर घेतला जातो. मग आता त्याचा 164चा जबाब जो खाली JMFC समोर घेतला जातो त्यामध्ये सुद्धा त्याला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जातात. तू हा जो 164चा जबाब देत आहे हा तुझ्यावर बंधनकारक नाहीये, तुझ्यावर कोणाचं जर दबाव असेल, काही बर्डन वगैरे असेल तर तू आताच सांग, तुला हे देणं बंधनकारक नाहीये. उद्या तू दिलेला जबाब हा तुझ्या विरोधात सुद्धा वापरला जाऊ शकतो, याची पूर्ण कल्पना त्या माफीच्या साक्षीदाराला दिली जाते. तेव्हा जेव्हा तो सांगतो की नाही, मी माझ्या मर्जीने माझ्या खुशीने मला ही 164चा जबाब द्यायचा आणि मला ही साक्षी द्यायची आहे, तेव्हा तो असं सांगतो, याची खात्री पटल्याच्या नंतर कनिष्ठ न्यायालय त्याचा 164चा जबाब नोंदवतं. 164चा जबाब नोंदवल्याच्या नंतर सदरील 164चा जबाब हा वरिष्ठ न्यायालयामध्ये येतो. ज्या न्यायालयामध्ये, ज्या सत्र न्यायालयामध्ये याचं प्रकरण पुराव्यासाठी चाललेलं असतं अशा न्यायालयामध्ये हे प्रकरण त्या ठिकाणी येतो. यात हे प्रकरण चालू आहे सत्र न्यायालयामध्ये, अशा ठिकाणी पाठवलं जातं. मग अशा ठिकाणी पाठवल्याच्या नंतर बघा, आता हा जबाब पोलिसांनी घेतलेला नसल्यामुळे आणि चार्जशीटमध्ये आलेला नसल्यामुळे सदरील जबाब हा इतर आरोपींना देणं बंधनकारक आहे, कारण की त्यांच्या विरुद्ध यांनी साक्ष दिलेली असते. त्याच्यामुळे चार्जशीटमध्ये आलेला प्रत्येक डॉक्युमेंट आरोपीला मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. अशा परिस्थितीमध्ये तो जो आलेला 164चा जबाब आहे तो इतर आरोपींना सगळ्यांना दिला जातो, कारण की या साक्षीदाराची पुढे चालून त्यांना उलट तपासणी घ्यायची असते, त्याच्यासाठी त्यांना तो जबाब दिला जातो. 164 जबाब दिल्याच्या नंतर परत माफीच्या साक्षीदाराला ज्या न्यायालयामध्ये प्रकरणाची ट्रायल चालू आहे अशा न्यायालयामध्ये बोलवलं जातं. त्यांनी ज्या गोष्टी ह्या 164च्या जबाबामध्ये सांगितलेल्या आहेत, परत त्याच सर्व गोष्टी ज्या न्यायालयामध्ये ट्रायल चालू आहे त्या न्यायालयामध्ये परत तिला शपथेवरती सांगाव्या लागतात. तिचा सरतापास होतो त्या ठिकाणी आणि सरतापास होतो, तसेच त्याचा 164 जबाबाप्रमाणे तसेच त्यांनी या न्यायालयामध्ये जो काही चीफ मध्ये सांगितलेला असतो सरतापासामध्ये त्याच्यावरती त्याची क्रॉस होती इतर आरोपीच्या वकिलाकडून. ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर त्याची साक्ष होते, त्याची क्रॉस होते. ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर इतर आरोपीकडून कशा पद्धतीनं इतर आरोपीकडून, कारण की कायद्यामध्ये असा नियम आहे की आरोपीने आरोपीच्या विरोधात दिलेली साक्ष ही कायदेशीर साक्ष मानली जात नाही किंवा असा कायदेशीर नियम आहे की एका आरोपीने दुसऱ्या आरोपी विरुद्ध साक्ष देता येत नाही आणि ती ग्राह्य सुद्धा धरता येत नाही, असा कायदेशीर नियम आहे. या नियमालाच अपवाद म्हणून ही एक माफीचा साक्षीदार अशी कन्सेप्ट कायद्यामध्ये दिलेली आहे. अशा प्रकरणामध्ये याचा हे घेतलं जातं, आधार घेतला जातो की ज्या प्रकरणामध्ये आरोपीने शिक्षा केलेली असते परंतु तपासामध्ये किंवा चार्जशीट आल्याच्या नंतर त्यांच्या विरुद्ध कुठले सबळ पुरावे प्रोसिक्युशनकडे नसतात, सरकारी पक्षाकडे नसतात आणि सरकारी पक्ष त्यांच्या चार्जशीटनुसार आलेल्या चार्जशीटमध्ये त्या पुराव्याच्या आधारे या आरोपींना शिक्षा देऊ शकत नाही. अशा प्रकरणामध्ये माफीच्या साक्षीदाराची मदत घेतली जाते आणि त्या मदतीच्या आधारे आपला पुरावा भक्कम करण्यासाठी सरकारी वकील याच्यासाठी या पुराव्याचा वापर करतात आणि इतर आरोपींना शिक्षा करण्यास मदत करण्यासाठी याचा वापर करतात. आता या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर बघा, माफीचा साक्षीदार व्यक्ती झाला, त्याला माफीचा साक्षीदार केलं. जर अशा व्यक्तीने जर कोर्टाला आता माफीचा साक्षीदार झाला म्हणजे शिक्षा लागेलच का, तर शिक्षा लागेलच याची काही खात्री नाही. कारण की माफीचा साक्षीदार झाल्याच्या नंतर केवळ माफीच्या साक्षीदाराच्या साक्षीवर कुठल्या आरोपीला शिक्षा देता येत नाही. परंतु जर माफीच्या साक्षीदारांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्या चार्जशीटमध्ये आलेल्या सर्कमस्टेन्शियल एव्हिडन्स असेल किंवा बाकी सगळ्या पुराव्याला जर मिळता जुळता असेल तर मात्र नक्कीच अशा प्रकरणामध्ये माफीच्या साक्षीदाराच्या साक्षीवरती इतर आरोपींना शिक्षा दिली जाऊ शकते. परंतु जर माफीचा साक्षीदार आणि त्याची साक्ष 164 मध्ये असेल किंवा त्या ट्रायल मध्ये असेल, चार्जशीट मध्ये आलेल्या गोष्टी पेक्षा वेगळी सांगितली तर मात्र अशा परिस्थितीमध्ये माफीच्या साक्षीदाराची साक्ष ही आरोपींना शिक्षा देण्यासाठी पुरेशी पडत नाही किंवा ग्राह्य धरली जात नाही अशा परिस्थितीमध्ये. आणि जर माफीचा साक्षीदार हा जर जाणून बुजून माफीचा साक्षीदार जाहीर केल्याच्या नंतर जाणून बुजून जर खोटी माहिती न्यायालयासमोर सांगित असेल किंवा स्वतःच्याच मनानं काही दंतकथा तयार करून सांगत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आरोपीला शिक्षा दिली जाऊ शकत नाही. परंतु माफीचा साक्षीदार जाहीर करताना कोर्टाने ज्या काही कंडिशन घालून दिलेल्या असतात, तुमच्या नॉलेजमध्ये असलेल्या सर्व गोष्टी तुम्ही न्यायालयाला सांगाव्या आणि जर सांगितल्या नाही तर तुमचं माफीच्या साक्षीदाराचं स्टेटस काढून, म्हणजे तुम्हाला माफीच्या साक्षीदाराचं स्टेटस काढून परत तुम्हाला आरोपी केलं जाईल, अशा पद्धतीची जी कंडिशन असली तर अशा पद्धतीचं कोर्ट परत माफीच्या साक्षीदाराचं स्टेटस कधीही काढून घेऊ शकतं जर त्यांनी माफीच्या साक्षीदाराच्या नियम अटीचं जर पालन केलं नाही तर अशा पद्धतीनं न्यायालय आदेश देऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी की हा जो माफीचा साक्षीदार आहे, माफीच्या साक्षीदाराला तोपर्यंत कस्टडीमध्ये ठेवलं जातं जोपर्यंत ही पूर्ण ट्रायल संपत नाही किंवा या गुन्ह्याचा निकाल लागत नाही, या प्रकरणाचा निकाल लागत नाही. अशा प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत या माफीच्या साक्षीदाराला न्यायालयीन कोठडीत ठेवलं जातं. तसेच या माफीच्या साक्षीदाराला इतर जे आरोपी आहेत त्यांच्यासोबत न ठेवता वेगळ्या खोलीमध्ये ठेवलं जातं. याचं कारण असं आहे की जर त्याच्यामध्ये ठेवलं तर त्यांच्या विरुद्ध जो माफी साक्षीदार साक्षी देणार त्याच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो किंवा परत त्याच्यावरती दबाव आणून त्याला त्यांनी दिलेल्या माफीची साक्ष ही तो फिरवण्यास भाग पाडू शकतात. अशामुळं ही सतर्कता घेतली जाते. या सगळ्या गोष्टीचा विचार करून माफीचा साक्षीदार जाहीर केला जातो. परंतु माफीच्या साक्षीदारावर केवळ शिक्षा होत नाही असे सुप्रीम कोर्टाचे बरेचसे प्रकरण आपल्याला बघायला मिळतात. आणि सुप्रीम कोर्टाने बऱ्याचशा प्रकरणामध्ये, उदाहरणार्थ मानवत खून खटला असेल, जोशी अभ्यंकर खटला असेल, या खटल्यामध्ये ज्या गाईडलाईन्स ठरवून दिलेले आहे की माफीच्या साक्षीदारावर शिक्षा कसल्या परिस्थितीमध्ये देता येणार नाही आणि कसल्या परिस्थितीमध्ये शिक्षा देता येईल, याच्या सर्व गाईडलाईन्स सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. माफीच्या साक्षीदाराच्या आधारावरती खटला चालून आरोपींना एकतर शिक्षा दिली जाते किंवा आरोपींना जर माफीच्या साक्षीदाराने दिलेली साक्ष ही जर सर्कमस्टेन्शियल एव्हिडन्स किंवा चार्जशीटमध्ये आलेल्या कागदपत्राला जर साधर्म्य साधत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये सर्व आरोपींना निर्दोष सुद्धा सोडलं जाऊ शकतं. अशा पद्धतीनं माफीच्या साक्षीदारावरती प्रकरण चालवलं जाऊ शकतं. आजचा व्हिडिओ हा खास करून बऱ्याचशा लोकांना कन्फ्युजन असल्यामुळे या माफीच्या साक्षीदारावरती बनवलेला आहे. धन्यवाद.